नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. स्मशानभूमीच्या मागणीसाठी ग्रामस्थांचा एल्गार, निवडणुकीवर बहिष्कार घालणाऱ्या सायगाववासियांचा रस्ता रोको, प्रशासनाने घेतली दखल.
उपेंद्र शेंडे, सरपंच.
गट ग्रामपंचायत देवरी सायगावच्या हद्दीतील सायगाव येथे स्मशानभूमीची जागा कोणती याबाबत प्रशासनाशी वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासनाने दखल घेतली नसल्यामुळे सरपंच उपेंद्र शेंडे, पोलीस पाटील भाग्यवान शेंडे यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केल्याचा प्रकार आज 16 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास पुढे आला. तहसीलदार धनंजय देशमुख व गटविकास अधिकारी संदीप पानतवणे यांनी आंदोलनस्थळी पोहोचून गावकऱ्यांच्या समस्या ऐकून स्मशानभूमीची जागा मोजून दिली, तर स्मशानभूमी शेडसाठी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीत मागणी ठेवण्याचे आश्वासन देण्यात आल्याने रस्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. अनुचित घटना टाळण्यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हा प्रकार भंडारा जिल्ह्यात लाखनी तालुक्यातील सायगाव ग्रामपंचायत हद्दीतील पालांदूर ते अड्याळ मार्गावर घडला. गट ग्रामपंचायत देवरी सायगावच्या हद्दीत 1995 मध्ये नवीन सायगाव वसाहत तयार झाली. या गावात 70 ते 80 कुटुंबाचे वास्तव्य असून स्मशानभूमी आहे, पण कोणती याबाबत ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह गावकऱ्यांना माहिती नसल्यामुळे स्मशानभूमी मिळण्याबाबत गावकऱ्यांनी तालुका भूमी अभिलेख कार्यालय लाखनी यांच्याकडे अर्ज केला व आवश्यक ते चालनही भरले. पण बरेच दिवसांपासून हा प्रश्न प्रलंबित होता. यावर तोडगा निघावा याकरिता सरपंच उपेंद्र शेंडे, पोलीस पाटील भाग्यवान शेंडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल शिंदे, गणेश मारवाडे, ग्रामपंचायत सदस्य अर्चना त्रिपाठी, सामाजिक कार्यकर्ते परसराम मेश्राम, बंडू निखाडे, हर्ष शहारे, राजू खोटकर, जगदीश कोरे, अनिल नंदनवार यांच्यासह गावकऱ्यांनी मंगळवारी पालांदूर ते अड्याळ मार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरुवात केल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. याबाबत तहसीलदार धनंजय देशमुख यांना माहिती होताच घटनास्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाचे प्रतिनिधी पंकज कसारे तसेच गटविकास अधिकारी संदीप पानतवणे यांना पाचारण करण्यात आले. पंचायत विस्तार अधिकारी प्रदीप लांजेवार, मंडळ अधिकारी अमर पारदी व तलाठी मुस्कान शेख वाजिबुल नकाशा घेऊन उपस्थित होते. गट क्रमांक 93 स्मशानभूमीसाठी राखीव होता, पण कुठे आहे हे माहिती नसल्याने वाजिबुल नकाशावरून मोजणी करून गट शोधण्यात आला. अचूक मोजणीसाठी रोवर उपकरणाची मदत घेण्यात आल्याचे तहसीलदार धनंजय देशमुख यांनी सांगितले.
तथा भूमिलेख विभागास मोजणी तात्काळ करण्याचे निर्देश दिले. तसेच गटविकास अधिकारी संदीप पानतवने यांनी स्मशानभूमी शेडचे बांधकाम करण्यासाठी पालकमंत्री यांच्याकडे निधीचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्याने रस्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. अनुचित घटना टाळण्यासाठी पोलीस निरीक्षक सतीश बनसोड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
मी उपेंद्र शेंडे, सरपंच, ग्रामपंचायत देवरी, गट ग्रामपंचायत अंतर्गत सानगाव येथे आपण एक रास्ता रोको आंदोलन हा तात्काळ घेत आहोत, कारण की अनेक वर्षापासून आपण.